नमस्कार, स्वागत आहे आपलं BAKHARLive मध्ये. सध्या मी पुण्याच्या कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे नेते रमेशदादा बागवे आहेत. दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं BAKHARLive मध्ये. आता काँग्रेसकडून पुणे कॅन्टोन्मेंटसाठी आपण इच्छुक आहात, काय सांगाल प्रथमतः त्याबद्दल?
कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून काम करतोय. तिथे जर मी आमदार होतो, मंत्री पण झालो. नंतर आमच्याच पक्षातले काही नगरसेवक ऐन इलेक्शनच्या वेळेला त्या ठिकाणी बीजेपीमध्ये गेल्यामुळं अत्यंत थोड्या मताने माझा पराभव झालेला आहे आणि तो पक्षातल्या काही लोकांनी गद्दारी केली, त्याच्यामुळं त्या पराभवाला सामोरं जावं लागलं. पराभव झाल्यावर पण मी मतदारसंघामध्ये सातत्याने मतदाराबरोबर, लोकांबरोबर, कार्यकर्त्याबरोबर संपर्क ठेवून मी माझ्या तऱ्हेने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, मातंग असेल, हिंदू असेल, व्यापारी असेल, झोपडपट्टी असेल, सर्व वर्गामध्ये सोसायटीपासून मी त्या ठिकाणी लोकांच्या सानिध्यामध्ये काम करताना लोकांनी मला पाहिलेले आहे आणि त्यामुळं या हा मतदारसंघ मी काँग्रेसच्या विचाराने बांधलेला आहे आणि म्हणून लोकसभेला पुणे शहरामध्ये सर्व मतदारसंघामध्ये काँग्रेस पिछाडीवर असताना मायनस आहे, फक्त कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्येच या ठिकाणी साडेतीन हजारचं आम्हाला लिडिंग मिळाले. ते केवळ आम्ही त्या ठिकाणी केलेला जनसंपर्क, लोकांचं काम, लोकांचं त्या ठिकाणी असलेला पाठिंबा. एक जरा आवाज कर तर त्या त्या अनुषंगाने त्या मतदारसंघामध्ये आमचं कामाच्या मुळं आणि आम्हाला त्या ठिकाणी लोकांनी दिलेला पाठिंबा आणि कॅन्टोन्मेंट मतदारसंघ हा काँग्रेसचा विजयाचा मतदारसंघ आम्ही बनवून ठेवलेला आहे, त्यामुळे मी त्या ठिकाणी मी इच्छुक आहे.
दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस यामध्ये जर मोदी लाट आली, यामध्ये आपण पाहिलं की दिली सुनील कांबळे असतील, त्यानंतर त्याच्या आधी दिलीप कांबळे असे उमेदवार निवडून आले, मग त्याच्याकडे कसं बघतात?
दोन हजार चौदा नंतर मोदी लाट होती, सर्व तुम्हाला माहिती महाराष्ट्रामध्ये त्यांचं सर्व मोदी लाटेमध्ये त्या ठिकाणी चांगले चांगले मातबर नेते बंद पडले, त्यामुळे माझा पण पराभव झाला. पण एकोणीस मध्ये केवळ ह्या मतदारसंघाचा विजय होणार होता असं काम केलं होतं, पण ऐन वेळेला जेव्हा पक्षातले तीन नगरसेवक बीजेपीमध्ये गेले त्याच्यामुळे तो मला फार मोठा धक्का बसला. आम्ही विचार पण नाही केला की हे पक्षासंग गद्दारी करतील म्हणून, आणि त्याच्यामुळे तो पराभव झालेला आहे. म्हणजे आम्ही तो मतदारसंघ जिंकला होता. तो
ठीक आहे दादा, तुमच्याच पक्षामध्ये शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आता नुकतंच त्यांनी प्रवेश केला, असे अविनाश साळवे देखील या मतदारसंघातून इच्छुक आहेत, त्यांची देखील दावेदारी ते सांगतायत आणि या मतदारसंघात पाहिलं तर त्यांची बॅनरबाजी देखील पाहायला मिळतात भावी आमदार म्हणून, तर त्याकडे कसं बघता तुम्ही?
बॅनर लावून, पोस्टर लावून कुणी नेता होत नसतो.
काम पाहिजे, लोकांच्या सुखादुखात गेलं पाहिजे, मतदारसंघाच्या नागरिकांमध्ये त्याचं योगदान पाहिजे. सुखादुखात तो जाऊन त्या ठिकाणी हा जो मतदारसंघ मिनी इंडिया आहे त्याच्यामध्ये एक जात धर्माचे नाहीये, सर्व जाती धर्मामध्ये त्याचा प्रभाव पाहिजे. तसं त्यांनी काम केलं तरच प्रभाव पडणार आहे. आणि आम्ही गेल्या पंधरा वीस वर्षापासून त्या ठिकाणी काम करतोय. मी सांगितल्याप्रमाणे सर्व समाजाला घेऊन आम्ही काम करतोय. आणि जो सज्जन व्यक्ती आलेला आहे या ठिकाणी त्याला आणलं गेलेलं आहे. राहुल गांधींनी पण सांगितलं काँग्रेसला कोणी पराजित करू शकत नाही, काँग्रेसला काँग्रेसच त्या ठिकाणी हरवते केवळ गटबाजीमुळे. आणि गटबाजीचं उदाहरण आहे की ह्या ठिकाणी सक्षम उमेदवार असताना बाहेरचा घेण्याची काही आवश्यकता नव्हती. आणि अविनाश साळवे हा व्यक्ती नेहमी पक्ष बदली करणारा व्यक्ती आहे, त्याला नुसती सत्ता पाहिजे. आणि पूर्वी तो गवई गटामध्ये होता, तेव्हा नगरसेवक झाला, गवई गटाला सोडून तो राष्ट्रवादीमध्ये गेला, पराभूत झाला. राष्ट्रवादीतनं मग पुढं मायावतीच्या त्या ठिकाणी वंचितमध्ये पण तो गेला, नंतर मग शिवसेनेमध्ये गेला आणि आता शिवसेनेचं काँग्रेसमध्ये आलेला आहे. त्याचं मेन कारण की आता पाहिलंय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुल गांधीच्या अथक प्रयत्नामुळे, भारत जोडो यात्रा, न्याय यात्रामुळे एक चांगलं वातावरण झालेलं आहे आणि सर्वात जास्ती खासदार काँग्रेसचे आलेले निवडून. आणि पुण्यामध्ये पण या ठिकाणी सर्व मतदारसंघामध्ये पेक्षा कंटोन्मेंट मतदारसंघामध्ये काँग्रेसला आघाडी मिळाली. म्हणजे कंटोन्मेंट मतदारसंघ हा एकदम चांगला मतदारसंघ आहे आणि त्याकरता ह्या मतदारसंघामध्ये प्रत्येकजण आता येऊ पाहतात. परंतु ह्या मतदारसंघामध्ये कष्ट कोणी केलं, मेहनत कोण करते, कुणासंग संबंध हे जनता बघणार आहे. असं कुणी पण आला आणि किती पण बॅनर लावले, पोस्टर लावले तर जनता फार हुशार आहे, मतदार हा हुशार असतो. त्यांना माहिती की आता बाबा हा राहणार एकतर तो राहायला तिकडं येरवड्याला आहे, वडगाव शेरीच्या मतदारसंघामध्ये असतो आणि ही इलेक्शन आहे विधानसभेची, कंटोन्मेंट मतदारसंघामध्ये त्यांनी आता त्याला घेतलेलं आहे. जाणून बुजून आमच्यातल्या काही लोकांनी मला त्रास देण्यासाठी हे केलंय आणि ही काँग्रेसला लागलेली एक कीड आहे. परंतु मला विश्वास आहे जे सच्चे कार्यकर्ते काँग्रेसचे, सच्च्या आया बहिणी, ते काँग्रेसच्याच उमेदवारांना निवडून येतील, बाहेरच्या आल्याला ते कधी त्या ठिकाणी साथ देणार नाही. आणि काँग्रेसची आयडिओलॉजी ही आहे की नवीन कोणी आला की त्याला लगेच काय तिकीट मिळत नाही. हे त्या ठिकाणी आमची पार्लमेंट बोर्ड आहे, कार्ड कमिटी आहे, सर्वे आहे, सर्व गोष्टी आहे, हे पाहून आमचे नेते मंडळी घेतात आणि त्याप्रमाणे मला खात्री आहे की नवीन आल्याला काय उमेदवारी मिळणार नाही.
अ, अजून जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरायचा आहे महाविकास आघाडीचा, तर ही जागा नक्कीच काँग्रेसला सुटणार का?
शंभर टक्के शंभर जिथं जिथं जो जो पक्षाचा उमेदवार आहे त्याला ती जागा सुटणार आहे आणि ही काँग्रेसची जागा आहे आणि आम्हाला काय चाळीस पन्नास हजाराचा काही लीड नाही भेटलेला आहे.
आम्हाला ते अवघ्या साडेतीन तीन हजारांनी आम्ही पडलो. तीन हजार मतं मला भेटले असतील तर मी पाचशे मतं मिळवला असतो. म्हणून एकदम शॉर्ट मताने माझा पराभव झालाय. त्याच्यामुळे आमचा हा ह्या मतदारसंघावरती आमचा दावा राहणार ना. बाकीच्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या पक्ष प्रभाव नाहीये. आणि आता तर आमची महाविकास आघाडी आहे, आता सेना पण बरोबर आहे आमच्यामध्ये, आणि आता राष्ट्रवादी पण आहे. त्याच्यामुळं उद्धव ठाकरेची, आदरणीय पवार साहेबांची जी आता लोकांनी इमेज केलेली आहे, त्यांना जी सहानुभूती मिळाली आणि परत राहुल गांधीच्या कामाचा रेटा, ह्या सर्व गोष्टीचा फायदा आमच्या काँग्रेस पक्षाला होणार आहे. आणि काँग्रेस पक्षातर्फे हा मतदारसंघ अत्यंत चांगला आहे, शिवाजीनगर मतदारसंघ आणि हा मतदारसंघ
पक्षाने जर वेगळी भूमिका घेतली तर अविनाश बागवे सॉरी RameshBagwe हे दुसऱ्या उमेदवाराचं काम करतील का?
शंभर टक्के शंभर टक्के हायकमांडचा निर्णय मला मानावाच लागतो, कारण की मी काँग्रेसला मानणारा कार्यकर्ता आहे. माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे. तुम्हाला कल्पना आहे की माझे जे लीडर होते, नेते होते, बॉस होते अशोक चव्हाण, ते काँग्रेसवरून बीजेपीमध्ये गेले.
मी तेच म्हणणार होतो, जर अशी काही वेगळी भूमिका घेणार का?
नाही गेलो, त्यांनी मला सांगितलं मी नाही गेलो, कारण की मी काँग्रेसचा विचाराचा आहे. मी त्यांना सांगितलं मी तुमचा आदर करतो, तुम्हाला मानतो, परंतु मी पक्ष सोडणार नाही. आम्ही काँग्रेसच्या विचारधारेने तयार झालोय. काँग्रेसने आम्हाला इतक्या वर्ष नगरसेवक केलं, आमदार केलं, मंत्री केलं, काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही विकास केला आहे, हे आम्ही कधी विसरू शकत नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी हायकमांड योग्य निर्णय घेतील याचा मला विश्वास आहे. आणि हायकमांडने जो निर्णय घेतला त्याप्रमाणे आम्ही वागू.
म्हणजे वेगळी भूमिका घेणार नाही.
ए अजिबात नाही. इतकं आता साहेब जेव्हा गेले तेव्हा नाही गेले तर आता कशाला मी जाणार आहे आणि काय जाऊन तिथं काय होणार आहे? कारण की आता सर्व पुणे शहर नाही, राज्य नाही, देशामधलं वातावरण बदली होते, लोकांना बदल हवा आहे. आता इतकं मोठं त्यांनी वाईट काम केलं या भाजपने, मोदींनी लोकांना फसवलेले. आता तुम्ही फक्त दोन महिन्यामध्ये किती त्यांनी योजना जाहीर केल्या, किती महामंडळ तयार केली. हे जे तुम्हाला करतो मी दहा वर्षापूर्वीच करायचं होतं. लाडकी बहीण केली तर मी पहिले दहा वर्षापूर्वी करायचं, पण लाडकी बहीणच्या माध्यमातून महिलांना कसं आकर्षित करायचं, त्यांचे कसे वोटिंग मिळणार, अनेक समाजाची महामंडळ त्यांनी तयार केली, मोठमोठे त्यांनी घोषणा केल्या. ह्या सर्व फसव्या योजना त्यांनी जाहीर केल्या आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवरती फार मोठा ताण येतोय आणि तिजोरी रिकामी केलेली आहे. तिजोरी रिकामी झाली चालेल, परंतु आम्हाला कसल्या पद्धतीने निवडून आणायचंय अशा तऱ्हेचं धोरण त्यांनी ठरवल्यामुळं लोक फार हुशार आहे, लोकांना माहिती आहे, सर्वच लोक आराम नाहीये. आता झोपडपट्टीमधला पण मतदार, मागासवर्गीय असेल, मुस्लिम असेल, बहुजन असेल, ओबीसी, सर्व मतदार शान झालेत. कारण की या भाजपने मोदींनी जाती जातीमध्ये भांडण लावल्यात, ओबीसी, मराठा, हिंदू, मुस्लिम, त्याच्यामुळे लोकांना भांडण नाही पाहिजे, लोकांना विकास पाहिजे आणि तो पण सेक्युलर विचाराने पाहिजे, सर्व धर्म समभाव. आणि ते काँग्रेस पक्ष करू शकतो, महाविकास आघाडी करू शकतो.
दादा, आता आपण सध्या एका मूळ परिस्थितीवरती भाष्य करूया. गृहराज्यमंत्री राहिलात आपण. सध्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आपण पाहतोय, महिलांवरती वाढते अत्याचार, याच्याकडे आता सध्याचे जे गृहमंत्री आहेत त्यांची भूमिका तुम्हाला पटते का?
सध्याचे गृहमंत्री कायदा आणि सुव्यवस्थेकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो, त्यांचं आपल्या खात्यावरती लक्ष आहेच नाही. ते फक्त फोडाफोडीचं राजकारण आणि माझे आमदार जास्ती कसे निवडून येतील इलेक्शनवर त्यांचा आता त्यांनी फोकस केला आहे. आणि पहिल्यापासून त्यांनी पण इलेक्शन नसताना पण त्यांनी हा पक्ष फोड तो पक्ष फोड नुसतं सत्तेचा गैरवापर त्यांनी केलेला आहे. त्यांना त्या गृहमंत्री पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाहीये. इतके मोठे गुन्हे पुण्यात नाही, सर्व महाराष्ट्रामध्ये घडत चालले आहेत. कोयता गँग पासून, ड्रग्ज माफियापासून, लँड माफियापासून अनेक गुन्ह्यांचा आलेख वरवर वाढत चाललेला आहे, खाली येत नाहीये. आणि अत्याचाराचा तर कळत झालेला आहे. आता पुणे शहर हे कोयता गँगचं शहर, ड्रग माफियाचं शहर आणि या ठिकाणी बलात्कार शहर म्हणून ओळख जातं. एक वेळेस पुण्याची ओळख होती शैक्षणिक महाघर, विदेश बाहेर घर, पेन्शनचं शहर, सायकलचे शहर. आता हे पुणे शहर म्हणजे बकाल झालेलं आहे, म्हणजे खड्ड्याचे शहर झाले, गर्दीचे शहर झालेले, गुन्हेगाराचं शहर झालेले आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना काय गृहमंत्री पदावरती राहण्याचा नैतिक अधिकार, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांना ते गृहमंत्री सांभाळता येत नाहीये.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आम्हाला वेळ दिलात. एकूणच आपण पाहिलं तर आपल्यासोबत रमेशदादा बागवे होते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.